आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून मी कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कर आणि आज आपण आलेलो आहे वसाडी या गावामध्ये. वसाडी गावातील प्रगतशील शेतकरी आणि बागायतदार शेतकरी आपले संदीप भाऊ यांच्या शेतामध्ये आपण आज आलेलो आहे. यांच्या वांगी पिकावरती पहिला जो डोस आहे तो ग्रोग्रीन 9चा घेतला होता आणि त्याच्यानंतर त्यांच्या फांद्या आणि वांग्यांमध्ये किती बदल झाला ते आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा एकदा.
संदीप बोदडे, वसाडी. मोबाईल नंबर 8600375514.
तर तुम्ही आपलं हे जे ग्रोग्रीन 9 पहिल्या डोसमध्ये घेतलं होतं त्यावेळेस पासून आतापर्यंत तुम्ही किती डोस दिले आहे वांग्याला?
दोन झालेले आहे.
दोन डोस झाले. दोन डोस मध्ये तुम्हाला काय काय बदल वाटले?
हो, फांद्या फांद्या चांगल्या झाल्या, वाढ चांगली झाली.
बरोबर. फुटवे चांगले दिसले?
फुटवे चांगले दिसले.
आणि वाढ पण चांगली आहे आणि फळं पण चांगले, म्हणजे फळावरची चकाकी चांगली वाटली तुम्हाला?
हो.
आणि तुम्ही आपला पूर्वी ॲग्रोचं संजीवनी देखील या वांग्यावरती स्प्रे केलं होतं, तर किती वेळा स्प्रे केलं होतं?
दोन वेळा स्प्रे.
दोन वेळा त्याचे पण स्प्रे काढले. तर फुलांमध्ये किती बदल वाटला तुम्हाला?
फुलांची संख्या चांगली आहे.
म्हणजे आतापर्यंत जे तुम्ही बागायती शेती करत आले आणि आतापर्यंत वांग्याचं जे पीक घेत आले, तर यावर्षी तुम्ही आमच्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे दोन्ही प्रोडक्ट वापरले, तर याचे काय काय चांगले रिझल्ट तुम्हाला किती मिळाले ते सांगू शकता का?
फुलांची संख्या चांगली वाटली. मी संजीवनी मागच्या वर्षी पण वापरलं होतं. या वर्षी पण दोन स्प्रे काढले. ते फुलांची संख्या चांगली आहे.
मागच्या वर्षी कोणत्या पिकावर?
वांग्यावर काढले.
वांग्यावर घेतलं होतं, बरोबर आहे. आणि ग्रोग्रीन 9 हे तुम्ही कपाशीच्या पिकावर पण यावर्षी वापरलं का?
वापरला एक डोस.
एक डोस कपाशीला पण झाला. हे ग्रोग्रीन 9 संजीवनी तुम्ही कोणत्या कृषी केंद्रावरून आणलं होतं?
वृंदावन कृषी केंद्र वडाळी.
वृंदावन कृषी केंद्र वडाळी येथून आपण ते आणलं आणि वापरलं. तर आता हे आपले पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे प्रोडक्ट आहे, इतर शेतकरी बांधव तुम्हाला कॉल करून विचारतील, तर त्यांनी हे वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
प्रत्येकाने वापरलं पाहिजे.
बरोबर, धन्यवाद.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.